आधी कर्जबाजारी व्हायचं आणि मग पुन्हा कर्जमाफी मागायची, आता राधाकृष्ण विखे पाटलांची शेतकऱ्यांवर मुक्ताफळे. आधी कर्जबाजारी व्हायचं आणि नंतर पुन्हा कर्जमाफी मागायची हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं मुक्ताफळे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उधळली आहेत. आणि गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारमधील मंत्र्यांसह नेत्यांची सुद्धा कर्जमाफीवरून शेतकऱ्यांवर बेताल वक्तव्य करण्याची मालिका सुरू असून या यादीत आता विखे पाटील यांची भर पडली. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्ज माफ करून घ्यायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, हे अनेक वर्ष काम चालू असल्याचं विखे पाटील यांनी म्हटलंय. विखे पाटील यांच्यावर शेतकरी नेत्यांसह सोशल मीडियातून सडकून टीकेचा प्रहार झाल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या विधानावरून सारवासारव केली. बेताल विधानांबद्दल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सारवासारव करताना स्पष्ट केलंय की विखे पाटील यांच्या बोलण्याचा उद्देश वेगळा होता. त्यांनी सांगितलं की महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज शंभर टक्के माफ करणार आहे आणि आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे. शेतकऱ्यांवर परत कर्ज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं बावनकुळे यांनी म्हटलंय.
जे काही अल्पसंतुष्ट लोक आहेत, जे भटकते आत्मा आहे सगळ्यांची, ती त्यांचा बंदोबस्त करावा लागेल. त्याला लिंबू असं काही करा, ते लिंबू लिंबू करा तुम्ही. परंतु उद्याचं भविष्य आमच्या ह्या ज्या तरुणांसाठी आहे. आमचं गेलं आता आम्ही सोसायटी ग्रामपंचायत निवडणूक काढून टाकलो. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्यांची काही चिंता नाही. महायुती सरकारमध्ये जाहीरच केले देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे. परंतु तिथे तिथपर्यंत काम थांबणार थांबता उपयोग नाही. उद्याच्या तरुणांच्या भविष्याकरता तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल. उद्योग उभे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.